नमस्कार. प्रत्येकाची जेवण करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. आज मी माझ्या आईच्या पद्धतीने कटाची आमटी बनवणार आहे. त्यासाठी तव्यावर एक बारीक चिरलेला कांदा, चार ते पाच लसूण, छोटा आल्याचा तुकडा, थोडेसे तेल घालून सोनेरी रंगावर भाजून घेतला. त्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं घालून सोनेरी रंगावर भाजून घेतले. वाटण थंड झाल्यावर कोथिंबिरीचे देठ घालून मिक्स करून मिक्सरच्या भांड्यात काढून वाटून घेतले. कढईमध्ये तेल गरम झाल्यावर खमंग अशी लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी करून त्यावर तयार करून घेतलेले वाटण घालून परतून घेतले. अर्धा चमचा लाल तिखट आणि दोन चमचे घरगुती मालवणी मसाला घालून तेल सुटेपर्यंत मसाले परतून घेतले. त्यामध्ये डाळ गाळून घेतलेले येळवणे घालून गरजेनुसार गरम पाणी, चवीपुरते मीठ, दोन तीन कोकम घालून आमटीला एक उकळी काढून घेतली. उकळी आल्यावर गॅस बारीक करून दहा ते पंधरा मिनिटे आमटी चांगली उकळून घेतली. तुम्हाला आवडत असल्यास छोटा गुळाचा खडासुद्धा तुम्ही घालू शकता. गॅस बंद करून वरून कोथिंबीर घातली. मस्तपैकी आंबट तिखट चवीची कटाची आमटी तयार.